याला गाजर नाही आलं.
नाही नाही, बारीक मुळे आहेत ग. गाजर लावलेली आहे म्हणून गाजर आले नाही. <laughs> गाजर लावलेला नाही आले. आता हरभऱ्याला पण घाटे नाही आलेत. मग अजून लहानच आहे. गहू चांगला झालाय ना?
गहू वर्षाने भारी.
हे का बारीक मुळे आहेत, अजून नाही आलेले. हे बघ एवढे असे आहेत, अजून नाही आलेत.
गहू कसा आहे? हा, अगं बाई, लाल गाजर आहे काय?
हां, खोचून द्यावं लागेल आता हे
आहे ना. जाऊ दे मग.
गाजर छोटे छोटे.
चल तिकडे.
येते येते मी येते.
कोण कोण आहे?
बाई आणि मी आले.
थांब ना, बाई कोण आहे?
बाई आहे ना तिथं बसले. नमस्कार मैत्रिणींनो, आपण मागच्या वेळेस बघितलेले काकूची ते गाजर लावलेले. हे बघ छोटे छोटे आता मुळ्या यायला लागल्या. हरभरा हरभऱ्यांना आता फुलं धरली आहेत. घाटे यायला टाईम आहे. खुरपतायत. एवढं गवत झाले, हे झालंय खुरपून, तर हे खुरपायचं. खूप गवत आहे, हे सगळं खुरपून झालंय. बारीक बारीक गवत याला काढायला खूप वेळ लागेल. हरभरा कमी दिसतो, गवतच जास्त दिसतंय. हा गहू पंधरा दिवसापूर्वी व्हिडिओ काढलेला त्यावेळेस अगदी छोटं छोटं होता, आता चांगला जरा वाढला आहे. आता ओंब्या यायला सुरुवात झाली त्यांना. हे बघा आता ओंब्या येत आहेत. मस्त दाट आलाय गहू, हिरवागार छान गहू आलाय. घास सुकलाय, पाणी नाही ना, वाळलाय घास. गायांसाठी गा चारा वाळलाय तो पूर्ण, पाणी नसल्यामुळे. कारण की गव्हाला पाणी द्यावं लागतं, हरभऱ्याला द्यावं लागतं. घास वाळलाय. चला, ते छान हरभरा आहे. फेब्रुवारीमध्ये त्याला घाटे येतील. मार्च एप्रिल एप्रिलमध्ये ला काढावं लागेल. गाजर मस्त गावठी आहे, पण त्यात आलेच नाही त्याला अजून. कोथिंबिरीसारखेच दिसतात पानं. पूर्ण झालं आता काढून गवत त्याच्यातलं.
कांदे पण आहे साईडला, छोटे छोटे, खूप दाट आहे गाजर, मस्त आले गाजर. हा लसूण आहे, चिक्कूला पण चिक्कू आलेत. बकरं का ओरडतायत, का ओरडताय? त्यांची आई, हे छोटं बकरू त्याची आई, सेम टू सेम आहे. काकू, हे हा पाला नाही खात नाही का बकरं? गाजराचा पाला नाही खाते ना? खात्यात देऊ का? पण गाजराचा पाला देऊया. हे घे, खा. खातात खातात, गुबू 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 खाते, खा, खाते खाते. अगं त्याला मुळ्या आल्यात ना अशा छोट्या छोट्या, अजून खात नाही. हे घे खा. हे बारकं नाही खात, नाही अजून हे नाही खात.
नाही ना,
हे दूधच पित असणार ना?
नाही दूध नाही पित, चारा खात पण
खातं, चारा खाताय ना? हां हां, खाताय खाताय. ते पण लागलं खायला, खा. <laughs> हे बघ तुझ्या पुढे आहे ना, घे ते खा. हे घे, हे खा, हे बघ, हे घे खा.
नाही खात. हाय ना शेळे.
खाल <laughs> खाते ती, एक खाल्लं तिने, खाल्लं तिने, याने पण खाल्लं. हम्म खाईल.
खाईल का?
हम्म खाते ती. हम्म चला चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. बसलेत नाना ते
ये ना उद्या मग दीपक येईल ना, मग दीपक मला सोडून परत येणार. हम्म. तिथं चालू होतं तीनला चारला, कधी बाबा बारला येतात.
कसाचे वाडे गायांसाठी.
हा का? हा.
नाही बाई, तेव्हा मला लवकर ते होम करतात ना गुडघ्याचं. हा. मग ते आरतीला तिथं जा थांबावं लागत ना.